संयमानं करार करत असतानाच जिथं धीरोदत्तपण आहे त्याच वेळेला ठामपणा देखील आहे. वाणिज्यमंत्री पियुष गोयल यांनी आज निवेदन दिलं, त्यातून एक गोष्ट अधोरेखित अशी होते की या करारामधून भारतीय माणसाचं कुठलंही नुकसान होणार नाही, त्याचं हितच जपलं जाईल, त्याचबरोबर भारताचं देखील हित जपलं जाईल, याला प्राधान्य दिलं जाईल आणि ते कटाक्षानं पाळलं जाईल. याकडे याचे संदर्भ, याचे पैलू तुम्ही कसे विशद कराल?
याचं असं आहे की मी परत एकदा सांगतो की यात देवाणघेवाण असेल, हे शक्य आहे की काही लोकांना वाटेल, काही लोकांना वाटेल कारण इम्पोर्ट ड्युटी आपण सुद्धा कमी करतो, आपण सुद्धा आयात शुल्क कमी करतो जेव्हा युएस वरनं काही माल येतो. त्यामुळे हे शक्य आहे की काही इंडस्ट्रीमध्ये काही लोकांना वाटणं की नाही आपली कॉम्पिटिशन वाढली आहे, आपल्याला अमेरिकेतल्या मालासोबत कम्पीट करायला लागतंय वगैरे, हे होईल कारण देवाणघेवाण आहे यामध्ये. मात्र मॅक्रो पिक्चर जर पाहिलं आपण ओव्हरऑल तर त्याचा फायदाच होईल.
हम्म.
सर्वात महत्वाचं काय, भारतामध्ये चाळीस टक्केपेक्षा जास्त लोक आपले शेतकरी आहेत, दुग्धजन्य व्यवसाय याच्यावरती अवलंबून आहेत. त्याला त्यांनी संरक्षण दिलेलं आहे, त्याला त्यांनी त्यापासून वाचवलं असं म्हणता येणार नाही, पण त्याला त्या त्यामध्ये झोकलं गेलेलं नाही, त्यामध्ये त्याला संरक्षण दिलं गेलेलं, ही खूप चांगली गोष्ट आहे. त्यामुळे त्यात नक्कीच कॉमर्स मिनिस्टरनी हा दृष्टिकोन त्यात ठेवलेला आहे की शेतकरी आणि दुग्धजन्य व्यवसाय यावरती मी घाला येऊ देणार नाही. तर ओव्हरऑल जेव्हा आपण पाहतो, दुसरी एक महत्वाची गोष्ट घडते जेव्हा किंवा मुक्त व्यापार करार होतात, थोडीशी कॉम्पिटिशन वाढते आपल्याकडे नक्कीच. ती चांगली गोष्ट यासाठी आहे की जेव्हा स्पर्धा वाढते तेव्हा आपण गुणात्मक दर्जा जो असतो आपल्या उत्पादनाचा तोही वाढतो.
हम्म.
तेव्हा शॉर्ट टर्म मध्ये काही लोकांना काही सेक्शन मध्ये वाटणं शक्य आहे की अरे एखादी इलेक्ट्रॉनिक गोष्ट बाहेरनं चांगली मिळतीये किंवा एखादं वाहन हे कमी स्वस्तात मिळतंय, तर हे सर्व होत असताना माझ्या उद्योगाचं काय? मात्र त्यातनं गुणवत्ता वाढायला हवी आणि आपण सुद्धा त्यात कम्पीट करायला हवं. कारण हे करत असताना आपले सुद्धा जे बरेच लघुमध्यम उद्योजक आहेत त्यांना त्यांचे उत्पादनं बाहेर देशांमध्ये पाठवण्यासाठी हा एक रोडवे तयार झालेला आहे. जेव्हा एक रोडवे होतो ना मुक्त व्यापार कराराचा, दोन्ही बाजूने ट्रॅफिक असतं. हे समजायला नको की एकाच बाजूने ट्रॅफिक चालू आहे सर्व, मात्र त्या दोघांनाही फायदा होतो आणि आपण ग्रोईंग नेशन आहोत, विकसनशील देश आहोत, त्यामुळे आपल्याला चांगला फायदा त्याचा नक्की होईल.
हम्म. आपण क्षेत्रनिहाय जर विचार केला तर मेक इन इंडिया.